मंत्री भरत गोगावले यांनी सोलापुरात विविध मुद्द्यांवर भाष्य करताना उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार संजय राऊत, आमदार जितेंद्र आव्हाड आणि बच्चू कडू यांच्यावर जोरदार टीका केली.
राज्याचे मंत्री भरत गोगावले यांनी सोलापुरात विविध मुद्द्यांवर भाष्य करताना ठाकरेंच्या गटासह संजय राऊत, अजित पवार, जितेंद्र आव्हाड, बच्चू कडू यांच्यावर जोरदार टीका केली. तसंच शेतकऱ्यांचे पंचनामे, अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान, आरक्षणाचा प्रश्न, ओबीसी आत्महत्या, स्थानिक स्वराज्य निवडणुका अशा अनेक विषयांवर आपली भूमिका त्यांनी स्पष्ट केली.
आता प्रत्येकजण वेगवेगळ्या कारणाने बोलत असतो. सरकारची जबाबदारी आहे आणि ते आमचे मुख्यमंत्री, आमचे उपमुख्यमंत्री आणि आम्ही मंत्रिमंडळ, आम्ही सगळे मंडळी ह्या काळजीमध्ये आहोत की कोणाचंही नुकसान न होता, मग भले कुणबी समाजाचं असेल त्यांचं नुकसान न होता मराठ्यांना द्यावं, आदिवासींचं नुकसान न होता धनगर समाज किंवा हे काही इतर समाज आहेत त्यांना द्यावं, आम्हाला त्याबद्दल नाही आहे. कुठल्याही समाजाचं अडचण करून आम्हाला दुसऱ्याला देऊ नये हे आमचं म्हणणं.
दरम्यान विरोधक विरोध करत असतील तर ते त्यांचं काम आहे, मात्र पंतप्रधान मोदी यांनी मिलिटरीच्या माध्यमातून ऑपरेशन सिंदूर राबवलं, पाकिस्तानवर कारवाई केली, यात चुकीचं काहीच नाही, उलट त्यांचं अभिनंदन करायला हवं, असं मत गोगावले यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलं.
ठीक आहे, आता विरोधक आहेत ते त्यांचं काम करतायत, आम्ही आमचं काम करतोय. आता ऑपरेशन सिंदूर पंतप्रधानांनी आपल्या मिलिटरीने राबवलं, त्याच्यामध्ये चुकीचं काय आहे? आणि मग जर बदला घेण्याचं काम जर आपल्या पंतप्रधान आणि मिलिटरीच्या मंडळीने जर केलं असेल तर उलटं ह्या मंडळींनी त्यांचे शुभेच्छा द्यायला गरजेचं होतं, परंतु जर विरोध नाही करणार ते विरोधक कसे असू शकतात?
दरम्यान संजय राऊतांवर हल्लाबोल करताना त्यांनी असं म्हटलं की राऊत बोलला नाही तर उद्धव ठाकरे त्यांना ठेवतील असं वाटत नाही, त्यांना पक्ष बुडवायचं काम देण्यात आलं आहे, ते चोखपणे पार पाडत आहेत, असंही त्यांनी सांगितलं.
आता संजय राऊत जर काय बोलला नाही तर मग उद्धव ठाकरे त्याला मला वाटत नाही तिथं ठेवतील असे, त्याला बोलण्यासाठीच ठेवलेलं आहे. दुसरं काय करतायत, तो काय पक्ष वाढवतोय, काय करतोय किंवा काय, असं मला एखादं उदाहरण द्या की बाबा त्यांनी पक्ष वाढवायचं काम केलं आहे. पक्ष बुडवायचं काम त्याच्याकडं जे दिलेलं आहे ते तो चोखपणे करतोय, त्याच्यामुळे त्याला ते बोलणंच आहे.
स्थानिक स्वराज्य निवडणुकांबाबत बोलताना त्यांनी महायुतीसोबत लढण्याची आमची तयारी आहे, मात्र स्थानिक पातळीवर योग्य निर्णय आवश्यक आहे, कोणी फाट्यावर मारण्याचा प्रयत्न केला तर वेगळा विचार होऊ शकतो, असं त्यांनी आपली भूमिका स्पष्ट करताना सांगितलं.
आमच्या आता नेते मंडळी आमच्यासोबत आहेत, ज्या ज्योतिताई असतील, आमचे जिल्हा प्रमुख असतील, आमचे भाईजा असतील, आमचे अभंगराव असतील किंवा आमचे तालुका प्रमुख संपर्क, हे सगळीच मंडळी आज याच ठिकाणी आहेत. म्हणजे आमची इच्छा आहे की जे वरती आमचे नेते मंडळी जे ठरवणार आहेत की महायुती लढावी, आमची त्याला तयारी आहे, आमच्या कार्यकर्त्यांची पण तयारी आहे.
परंतु योग्य निर्णय होणं गरजेचं आहे स्थानिक पातळीवरती, आणि तिथे एखादं काय पाठीपुढं असेल ते आम्ही सरकूया, परंतु कोणी कोणाला एकदमच फाट्यावर मारायचा प्रयत्न झाला तर मग तो विचार वेगळा होईल. पण आत्ता आमचं म्हणणं आहे की आम्ही महायुतीमध्ये लढणार.
भारत पाक क्रिकेट सामन्याबद्दल बोलताना त्यांनी मी सामना पाहणार नाही, मात्र आमच्या भावना आहेत एवढंच, असं त्यांनी सांगितलं. भरत गोगावले यांच्या या स्पष्ट आणि आक्रमक भूमिकेमुळे सोलापूरच्या राजकारणात मोठी चर्चा रंगली आहे.